एखाद्या गावात जाऊन तुम्हाला पैसे पडले का म्हणून सर्वसामान्य शेतकरी जेव्हा टॅक्स भरतो तेव्हा तुम्ही अधिकारी लोक, तेव्हा तुमचे अधिकारी लोकांचे पगारी होतात. तुम्हाला जाणीव असायला पाहिजे या गोष्टीची. काय व्हायचे ते होऊ द्या. आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची फोडतो. फासावर चढायला तयार आहे शेतकऱ्यासाठी. काय लावलंय तुम्ही? आमची दिवाळी अंधारात गेली. होतं ते नव्हतं झालं, सगळं सोयाबीन गेलं आणि मस्त मजेशीर बसून तुम्ही खुर्च्यावर येऊन मस्त पगारी काढता शेतकऱ्याचे. कुठल्याही आम्ही घेणार नाही. काय फाशी जरी झाली तरी मी भगतसिंगासारखी तयार आहे ते फाशी घ्यायला. पण शेतकरी आज कवडी मोल झाला, शेतकरी कवडी मोल.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
एखाद्या गावात जाऊन तुम्हाला पैसे पडले का म्हणून सर्वसामान्य शेतकरी जेव्हा टॅक्स भरतो तेव्हा तुम्ही अधिकारी लोक, तेव्हा तुमचे अधिकारी लोकांचे पगारी होतात. तुम्हाला जाणीव असायला पाहिजे या गोष्टीची. काय व्हायचे ते होऊ द्या. आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची फोडतो. फासावर चढायला तयार आहे शेतकऱ्यासाठी. काय लावलंय तुम्ही? आमची दिवाळी अंधारात गेली. होतं ते नव्हतं झालं, सगळं सोयाबीन गेलं आणि मस्त मजेशीर बसून तुम्ही खुर्च्यावर येऊन मस्त पगारी काढता शेतकऱ्याचे. कुठल्याही आम्ही घेणार नाही. काय फाशी जरी झाली तरी मी भगतसिंगासारखी तयार आहे ते फाशी घ्यायला. पण शेतकरी आज कवडी मोल झाला, शेतकरी कवडी मोल.